नमस्कार, आपण बघत आहात India Star 9, आवाज जनतेचा. आज Republican Party of India Malad तालुक्याच्या वतीने मालाड मालवणी तलाठी ऑफिसच्या समोर मोर्चा घेण्यात आला. मोर्चाचा विषय होता की संकेत भोसले, जो भिवंडीमध्ये जो संकेत भोसले याचा हत्याकांड झाला आहे, त्याला निर्घृण मारण्यात आला, त्याविषयी हा मोर्चा घेण्यात आला आहे आणि खूप उग्र प्रमाणे मोर्चा घेण्यात आला. आपल्याबरोबर मालाड तालुक्याचे अध्यक्ष सुनील गमरे साहेब आहे. गमरे साहेब, काय बोलाल या मोर्चाबद्दल, काय विषय होता?
जो संकेत भोसले हा युवक 16 वर्षाचा युवक होता, त्याला
त्याच्यामध्येच घेणार आहे.
भिवंडीमध्ये एकदम क्रूररित्या मारण्यात आलं आणि त्या क्रूर हत्या ज्या भिवंडीच्या संकेत भोसलेचा भिवंडी हत्याकांड झालेला आहे, त्या हत्याकांडाचा निषेध करण्यासाठी Republican Party of India Malad तालुक्याच्या वतीने आपण इथे निदर्शन करण्याचा, मोर्चा काढण्याचा कार्यक्रम इथे आयोजित केला होता. मालाडच्या मालवणी तहसीलदार तलाठी कार्यालयावरती आपण मोर्चा घेतला, पण या मोर्चामध्ये जे तलाठी इथले आहेत ते इथे उपस्थित राहू शकले नाही. या ठिकाणी आम्हाला मोर्चा घ्यावा लागला आणि या मोर्चामध्ये जे तलाठी उपस्थित राहिले नाही त्यामुळे या भीमसैनिकाचा एक उद्रेक झाला आणि उद्रेक करून जवळजवळ अर्धा एक तास आपण इथे जो रस्ता रोको भीमसैनिकांनी केला, त्यांचं खरोखर मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की समाजाच्या कुठल्याही स्तरावरती अन्याय अत्याचार जो करणार असेल तो कुणी कुठल्याही पार्टीचा असो, ज्या एकनाथ शिंदेच्या पार्टीच्या पदाधिकारीने संकेत भोसलेच्या जीवावरती जीव घेण हल्ला करून त्याचा मृत्यू केला, याचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र शासनाला आम्ही निवेदन देण्यासाठी आम्ही विचार केलेला आहे. जर संकेत भोसलेच्या आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे, जलद गती न्यायालयामध्ये ही केसेस चालली पाहिजे आणि या केसेसनुसार लवकरात लवकर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. तर नुसती कारवाई नाही तर त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि या ठिकाणी जर राज्य सरकार कुठलाही दिरंगाईपणा करत असेल तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, बौद्धजन पंचायत समिती असेल, भारतीय समाजामध्ये, बौद्ध समाजामध्ये, आंबेडकरी मुवमेंटच्या समाजामध्ये जेवढ्या कोणी संघटना असतील त्या सगळ्याच्या सगळ्या रस्त्यावर उतरतील आणि रस्त्यावर उतरून याचा निषेध व्यक्त करतील. आणि जर सरकारने लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवरती जर जलदगती न्यायालयामध्ये त्यांचा फैसला जर लवकर केला नाही तर रिपब्लिकन जनता असेल, आंबेडकरी समाज असेल, हा रस्त्यावर उतरून संकेत भोसलेच्या मारेकऱ्यांना जिवंत ठार मारल्याशिवाय राहणार नाही, हे आमच्या भीमसैनिकाचं आव्हान आहे. म्हणून सरकारला विनंती आहे, आपण लवकरात लवकर संकेत भोसलेच्या आरोपींना, लहान मोठे कुणी असो, महिला पुरुष कोणी असो, कुठल्याही पद्धतीचा सहानुभूती त्यांना दिली नाही पाहिजे. आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, आदरणीय गृहमंत्र्यांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर या संकेत भोसलेच्या आरोपींना फाशीची शिक्षा मरेपर्यंत दिली पाहिजे, मरेपर्यंत फाशी शिक्षा दिली पाहिजे. या मागणीसाठी आज आम्ही इथे सगळे उपस्थित झालो आणि तलाठी साहेबांच्या कार्यालयामध्ये निवेदन दिलं आणि पोलिसांनी जे सहकार्य केलं त्या सगळ्यांचं आणि उपस्थित झालेल्या <coughs> सगळ्या भीमसैनिकांचं मी खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आमचे बनसोडे साहेब महाराष्ट्राचे नेते आहेत, आमचे सुरेश टिकेजी आहेत, आशाताई आहेत, तेजस बोरकर आहेत, विकास गायकवाड आहेत, जितेंद्र जोगी आहेत, आमच्या अनेक लीलाबाई जाधव आहेत, मालती कटाळे आहेत, जगदीश झालटे आहेत, तुकाराम देवरे आहेत, त्याचप्रमाणे राजेश साळवे, हे सगळे, महेश कांबळे, संदेश कदम, आपण सगळे ते मोठ्या संख्येने उपस्थित झालोत त्या आणि मोर्चा यशस्वी केला, त्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आपण लवकरात लवकर सरकारने याच्यावर कारवाई करा एवढीच विनंती करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
धन्यवाद साहेब. तर कांदिवली तालुक्याचे अध्यक्ष जगदीश झालटे साहेब आहेत. झालटे साहेब, काय बोलाले या विषयावर?
नाही, तू काय नाही, मी बोलतो ना. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व पदाधिकारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी चालणारे लोक आहेत. बाबासाहेबांनी सांगितलंय शिका, संघटित व्हा, पण लास्टला बाबासाहेबांनी सांगितलंय संघर्ष पण करा. तुमच्या लोकांची मालाड तालुक्याच्या संघर्षाची ताकद तुम्हाला सांगतो की एक शासनाचा माणूस पळून जातो, आणखी तुम्हाला कुठची पोचपावती पाहिजे? शासनाची माणसं रिपब्लिकन पार्टीला केवढी घाबरतात हे आज दिसून आलं. तर त्याच्यासाठी याच्या पुढे संघर्ष करतेवेळी प्रत्येकाने, कोणी पण घरातली महिला असो, बाई असो, कोणी असो, सगळ्यांनी रस्त्यावर उतरल्याशिवाय आपल्याला न्याय भेटणार नाही. आज तुमच्या मालाड तालुक्याच्या तुम्ही डोळ्यांनी बघितलंय की शासनाचा माणूस पळून जातो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
धन्यवाद.
सगळ्यात प्रथम सगळ्यांना जय भीम. जो संकेत भोसल्यावरती जो अन्याय झालेला आहे, जो सरकारने आमच्यावर अन्याय केलेला आहे, त्याच्यासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या नेतृत्वाखाली आम्ही जो मोर्चा घेतलेला आहे तो आमचा सक्सेस झालेला आहे. आणि जे तलाठी हे सरकारी जे कर्मचारी आहेत, हे आमचा मोर्चा बघून जर यांनी पळ काढला असेल ते कदापि त्यांनी करावं नाही. आणि मालवणीची जनताचे हेच म्हणणं आहे की कोणत्याही माणसावर जर अन्याय होतो, मुलींवर अन्याय होतो, लहान मुलांवर अन्याय जे सरकार आमच्यावर करते, तर आमचे भीमसैनिक काही कमी नाही आहेत, आमच्या महिला बी कमी नाही आहेत. आणि आमचे भीमसैनिक आज तर एवढे पुढे गेलेले आहेत की ते तलवारी, बंदुका, चाकू सगळे घेऊन फिरू शकतात, पण आमच्या बाबासाहेबांनी आम्हाला ती शिकवण दिलेली नाही आहे. आम्ही कायद्याने लढणारे लोक आहे. जर कायदा आम्ही हातात घेतला तर यांना पूर्ण महाराष्ट्र काय पूर्ण भारत कमी पडणार आहे पडायला. आणि आज आमच्या 16 वर्षाच्या मुलाची जी हत्या केलेली आहे, तर तुम्ही सांगा, आमच्या ब्रह्मबांधवाने कधी कोणत्या 16 वर्षाच्या मुलाची हत्या केलेली कुठे ऐकलं का तुम्ही लोकांनी? हे सरकारला माझं हेच म्हणणं आहे की जे अन्याय आमच्या लोकांवर होतात हे थांबवण्याचे प्रयत्न तुम्ही कुठेतरी करा. नाहीतर आमच्या जर महिला उठल्या, हे वाघिणी आहेत, हे शेरणी आहेत, आणि यांनी जर तलवारी हातात घेतल्या आणि भिवंडीत जर घुसल्या ना, तर त्यांच्या घरातला एक बच्चा बच्चा आम्ही सोडणार नाही. पण आम्ही लहान मुलांशी असे खेळ करत नाही, कारण आम्हाला पण मुलं आहेत आणि आम्ही मुलांबाळांच्या आया आहोत. आम्हाला कदर आहे. ज्या महिलांनी त्या मुलाला मारलं त्याचा व्हिडिओ आम्ही बघितलेला आहे. त्यांनी बी मुलं जन्म घातले असतील, त्यांनी बी 9 महिने पोटात ठेवले असतील. त्या अशा बायका आहेत की कसाईने आहेत, त्यांना कत्तलखान्यात न्या आणि त्यांची कत्तल करा. नाही झाली असेल तर आम्हाला सांगा, आम्ही त्यांची कत्तल करू. बस शिंदे सरकारला माझी हेच विनंती आहे की अगर एक बी आरोपी जर मुक्त सुटला आणि त्यांनी कोण्या सरकारने त्याला पाठिंबा दिला आणि त्याचे पुरावे नष्ट करण्याचा विचार जरी केला, तर आता हे भीम सैनिकाच्या वाघिना चूप बसतील नाही. निळे फटे डोक्याला बांधून, निळे कफन डोक्याला बांधून आम्ही रस्त्यावर उतरणार. आमच्या संसाराचा आम्ही संन्यास घेणार, आम्ही त्याग करणार त्या मुलाला न्याय देण्यासाठी. हे सरकारला माझी विनंती आहे. जय भीम, जय भारत.
सर, काय बोलाल या विषयावर?
या विषयावर जिथे अन्याय असतो तिथे आम्ही नक्कीच उतरतो. मालाड विधानसभेमधून आजच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या मोर्चाच्या ज्या संदर्भ घेतला होता आम्ही, तो मोर्चा आमचा सक्सेस झालेला आहे आणि माननीय सुनील गमरे साहेबांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा झालेला आहे. या मोर्चाचा आम्ही जो जो संघर्ष करतो, ज्या संघर्षाला पाठी नाही आहेत, जो आमच्यावर अन्याय करील त्याला आम्ही कदाचित सहन करीत नाहीत. या निमित्ताने आम्ही आजच्या Ramdas athawale साहेबांच्या, आमचे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री Ramdas athawale साहेब यांच्या नेतृत्वाखाली आठवले साहेब जिथे अन्याय होतो तिथे नक्कीच पोहोचतात. तर आम्हाला आदेश देतात, तर आम्ही गल्ली गल्लीतून मोर्चा काढतो आणि मालाड विधानसभेमधून त्या उत्तर मुंबईमध्ये मालाड विधानसभेमधून हा मोर्चा आहे आणि तलाठी कार्यालयावर मोर्चा काढला होता. तलाठी कार्यालय माहिती असून सुद्धा, त्यांना पत्रक देऊन सुद्धा, त्यांना मीटिंग महत्वाची आहे, लोकांची मीटिंग महत्वाची आहे, पण जीव महत्वाचा नाही. तर या कारणाने ते निघून गेलेले आहेत. तर मध्यस्थी करून, सिनियर साहेबांनी मध्यस्थी करून आमच्या तलाठी तलाठींना बोलून घेऊन आमचं निवेदन स्वीकारलं. त्याबद्दल त्यांचे आम्ही धन्यवाद देतो, आभार मानतो आणि माननीय सुनील गमरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली असाच मोर्चा निघो, हेच भरभराटी हो, हीच इच्छा देतो. जय भीम.
त्याबरोबर शीतल सुरेश जाधव ताई आहेत. ताई, काय बोलाल या विषयावरती?
जी बोलते ना मी. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वाला शांतीचा मार्ग दाखविणारे विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला प्रथम आम्ही त्रिवार अभिवंदन करतो. या मालाड विभागातल्या बौद्धजन पंचायत शाखा क्रमांक 776 पंचशील महिला मंडळ यांच्या वतीने आम्ही या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती करतो की ज्यांनी कोणी आमच्या या समाजाच्या लहान बालकाला जे काय त्याचे कृत्य केलंय, तुम्ही प्रत्यक्ष जाऊन तिथे न्याय त्या मुलाला निवडून द्या. नाहीतर आम्ही या महिला जर या मालाड विभागातल्या किंवा आमच्या समाजातल्या जर बाहेर निघाल्या तर मात्र काय तुमची सगळ्यांचीच खैर नाही. आणि दुसरी मी आमच्या बौद्ध समाजाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या दलित समाजाला विनंती करते, असं जर या लोकांनी कृत्य केलं तर पुढच्या वेळेला इलेक्शन आलं तर कोणीही यांना मत देऊ नका. एवढं बोलून मी इथेच थांबते. जय जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
सर्व प्रशासनापर्यंत, सर्व समाजापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करत असतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.